आ, तिलोरे गावाच्या शिखरावर, तिलोरे गावाच्या शिखरावर मंदिर बांधलाय, मंदिर बांधलाय. माझा खंडोबा मल्हारी मार्तंड देव त्या मंदिरात बसलाय. माझा खंडोबा मल्हारी मार्तंड देव त्या मंदिरात बसलाय. नवसाला हो पावणारा, दुःख संकट दूर करणारा, दुःख संकट दूर करणारा, भोल्या भक्तांची नौका किनाऱ्याला लावणारा, नौका किनाऱ्याला लावणारा. सोन्याची दुसरी जेजुरी ओ, सोन्याची दुसरी जेजुरी माणगाव तिलोरे गावात हाय, माणगाव तिलोरे गावात हाय. तिलोरे गावाच्या शिखरावर मंदिर बांधलाय. माझा खंडोबा मल्हारी मार्तंड देव त्या मंदिरात बसलाय. माझा खंडोबा.